राणी सावरगामेमा वसंतराव नाईक यांनो एकशे अकरावी जयंती साजरी करायचा. मग प्रथम महामानवेन वंदन करूचो. आपलो धर्मगुरु सेवालाल महाराज, माता जगदंबा आणि गोरूरो दैवत हेन डगरगे असे डॉक्टर रामराव बापू ये घटनारो ज्यांनी घटना आपल्याला दिली आपल्यासाठी, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि या कार्यक्रमाला आजच्या आपल्या इथे महाराजांचे उत्तराधिकारी म्हणून बाबूसिंगजी महाराज या कार्यक्रमाला आले आणि स्टेजवरती देवीदासजी राठोड, संदेशजी चव्हाण, श्रीनिवासजी मुंडे, माऊली आणि सर्व स्टेज, मी आपला वेळ जास्त घेत नाही, घेणार नाही. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रथम नागरिक, सरपंच इथल्या ताई, उपसरपंच, पोलीस पाटील आणि जवळजवळ जेवढे तंडे आहेत तिथले नाईक, कारभारी, सर सरपंच तो छेनी वाटच कोई सगळे, हा सरपंच छेनी वाटच, सदस्य ग्रामपंचायत चेअरमन, सोसायटी सर्व्हिसेना जे कर्मचारीचा, शिक्षक वर्ग, पोलिसांचं साबितेनं मग हर्द करतो हो. મને एक वाटच ये जयंतीनं दरवर्षी आता जयंती होच, खूप लोक जमच, ठीक छ, पाणी रेवगेती नाही कमी येणू लोकसंख्या तरी ये मारी याडी भेने तमार जागा भरण काळ नाकीच, कारण तमारपेक्षा दुप्पट वात असं माणसेनं जयंती के की कोणशी कार्यक्रम के की महाराज नको वाटरोच माटी माणसेनं कसंच जे आज जे जयंती आपण साजरी करायचा हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक ये पर बोले ना काही शिल्लकच राकारी कोणती माऊली कत्तडगर घेऊ जे काही नायकेर छ जन्मेती कुंडली पूर्ण बाहेर काढी आणि व्यवस्थित बोली. मन बोलेरो काही रकाडीच कोणी. आपण नायकेर जयंती का कळणो? कारण आजकाल देखरेचा आपण सतत ग्यारा वरस तीन महिना रेरवा मुख्यमंत्री आणि आजेर ग्यारा दाड कोई कोई आदो दाडोच रे रेच, कोई पाट शपथविधी ले रेच, पर्वती राजीनामा दे रेच. असे हे हरामखोरच एकच वाघ.